सर्दी, खोकला अशा काही आजारांवर लोक घरगुती उपाय करतात. असे कितीतरी उपाय तुम्हाला सोशल मीडियावर दिसतील, परंतु एका व्यक्तीने काय केलेलं आहे पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल, चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. लोक ते पाहून तसं करायला जातात. असाच एक उपाय आहे, पण तो इतका खतरनाक की ही घटना पाहून तुम्हाला सुद्धा अंगावरती काटा येईल. एका व्यक्तीने एका आजारावर उपचार म्हणून चक्क प्रायव्हेट पार्टमध्ये जळू सोडला. ही एक जलचर कृमी आहे. ती त्वचेवर चिटकून रक्त शोषते. काही उपचार पद्धतीत जळूचा वापर केला जातो. लीच थेरपी, ज्याला हिरडोथेरपी असंही म्हणतात. या प्रक्रियेत जळू आपल्या लाळेतून काही औषधी घटक रक्तात सोडते, जे उपचारात्मक ठरतात असं सांगितलं जातं. पण 23 वर्षाच्या व्यक्तीने जळूचा वापर नको त्या ठिकाणी केला. त्याने प्रायव्हेट पार्टमध्ये जळू सोडला आणि पुढे जे धक्कादायक घडलं ते अक्षरशः भयानक होतं. तुम्हाला सुद्धा एक मोठा धक्काच बसेल. झेंग नावाचा 23 वर्षाचा हा तरुण तो एका आजारावर इंटरनेटवर उपचार शोधत होता. एका उपायात जळू हा आजार बरा करू शकतो असा दावा करण्यात आला होता. झेंगने या उपायावर विश्वास ठेवला. त्याने 5 सेंटीमीटर लांबीचा एक जिवंत जळू खरेदी केला. ऑनलाईन जसं सांगितलं तसं त्याने केलं. त्याच्या मूत्रमार्गात जळू घातला. काही वेळातच त्याला तीव्र वेदना होऊ लागल्या आणि त्याची लघवी पूर्णपणे थांबली. आता मूत्रमार्गात गेल्यानंतर जळू हळूहळू त्याच्या मूत्राशयापर्यंत पोहोचला आणि तिथे चिटकून राहिला. त्याच्या वेदना वाढल्या आणि त्याची प्रकृती गंभीर झाली. जेव्हा वेदना असह्य झाली तेव्हा त्याने रुग्णालयात धाव घेतली. जेव्हा त्याने डॉक्टरांना सगळा प्रकार सांगितला तेव्हा ते सुद्धा क्षणभर गोंधळले. त्याचं लगेच अल्ट्रासाऊंड केलं, ज्यामध्ये त्याच्या मूत्राशयात जळू स्पष्टपणे दिसत होता. परिस्थितीची तीव्रता लक्षात घेत मूत्रविज्ञान विभागाच्या टीमने ऑपरेशन केलं. खूप प्रयत्नानंतर डॉक्टरांना त्याच्या मूत्राशयातून जळू काढण्यात यश आलं. त्यानंतर त्याच्या वेदना कमी झाल्या आणि तो सर्वसामान्यपणे लघवी करू शकला. पीपल्स हॉस्पिटलमधील मूत्रविज्ञान विभागाचे संचालक डॉक्टर यांनी अशा मूर्ख कृतीमुळे मूत्रमार्ग आणि मूत्राशयाला गंभीर नुकसान होऊ शकतं असं सांगितलेलं आहे, ज्यामुळे भविष्यात संसर्ग, सतत वेदना आणि गंभीर मूत्र समस्या उद्भवू शकतात. या घटनेने हे सिद्ध होतं की ऑनलाईन मिळणाऱ्या प्रत्येक उपचारावर आंधळेपणाने विश्वास ठेवणं धोकादायक ठरू शकतं. आरोग्याच्या बाबतीत फक्त डॉक्टरांवर विश्वास ठेवला पाहिजे असंही बरेच तज्ज्ञांचं असं मत आहे.
जेव्हा ह्या व्यक्तीला असं समजलं की जळू याच्यावर उपचार करू शकेल, तेव्हा अक्षरशः त्याने जळू एक आणला. 5 सेंटीमीटरचा तो जळू होता आणि जिवंत जळू त्याने आणला आणि ऑनलाईनमध्ये त्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं होतं तसे त्याने केलं आणि मूत्रमार्गातून जळू त्याने सोडला आणि अक्षरशः काही वेळातच त्याला तीव्र वेदना होऊ लागल्या आणि त्याची लघवी पूर्णपणे थांबली. मूत्रमार्गात गेल्यानंतर जळू हळूहळू त्याच्या मूत्राशयापर्यंत पोहोचला होता आणि तिथंच चिटकून राहिला. त्याच्या वेदना वाढल्या आणि त्याची प्रकृती गंभीर झाली. जेव्हा वेदना असह्य झाल्या तेव्हा त्याने रुग्णालयात धाव घेतली होती आणि डॉक्टरांना जेव्हा हा संपूर्ण प्रकार समजला, अक्षरशः त्यांच्याही पायाखालची जमीन सरकली. त्यांनासुद्धा एक प्रचंड मोठा धक्काच बसला. परिस्थितीची तीव्रता लक्षात घेता मूत्रविज्ञान विभागाच्या टीमने ऑपरेशन केलं आणि खूप प्रयत्नानंतर डॉक्टरांना त्याच्या मूत्राशयातून जळू काढण्यात यश आलेलं आहे. यानंतर त्याच्या वेदना कमी झाल्या, तो सर्वसामान्य लघवी करू शकला. परंतु मग भविष्यात त्याला गंभीर संसर्ग किंवा नुकसान होऊ शकतं असं सांगितलेलं आहे. सतत वेदना आणि गंभीर मूत्रसमस्या उद्भवू शकतात असं सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे त्याच्यावर लक्ष ठेवणं आता डॉक्टरांनी असं त्या व्यक्तीला सांगितलेलं आहे. अशा प्रकारे ही संपूर्ण घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana हे चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा.